व्यथा एका युवकाची. Pandharpur शहरात जवळपास तीस बत्तीस वर्षाचा बेवारस तरुण आपल्याला भेटलेला आहे आणि त्याच्या जी पुढील माहिती आहे, जी व्हिडिओमध्ये त्यांना व्हिडिओच्या शेवटी शेअर केलेली आहे, ती खरंच मित्रांनो धक्कादायक आहे. एवढ्या कमी वयातला मनोरुग्ण पाहिल्यानंतर मलासुद्धा त्या गोष्टीचा प्रश्नचिन्ह पडला की हा मनोरुग्ण का झाले असेल. मनोरुग्ण होण्याचं कारण यानं केलेलं प्रेम असेल का? व्हिडिओ पूर्ण बघा.
नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्था Pandharpur Anathashram गादेगाव आपलं सर स्वागत आहे. तर हे आहे Pandharpur चं बसस्थानक आणि ह्या ठिकाणी आहे जी एस टी ऑफिस आणि या ठिकाणी थोडं पुढे गेले आपलं घर आहे आणि मेडिकल आहे. तर माझा रोजच रोड आहे, आश्रमला चाललेलो जेवण घेऊन. तर इथं आपली गाडी आहे आणि जाता जाता नजर पडली या ठिकाणी एक बेवारस व्यक्ती दिसून आला. कपडे घाण आहेत, केस वाढल्यात, नखं वाढल्यात. तर जास्त वेळ न घालवता ह्याची विचारपूस करू. शंभर टक्के मनोरुग्ण आहे आणि घरचा शोध लागेपर्यंत आपल्या आश्रममध्ये आधार देण्यासाठी घेऊन जाऊ. तर हे कुठली भाषा बोलते ते आपल्याला आयडिया नाही, तर नाव गाव काय सांगते ते सगळी माहिती घेऊ आणि आश्रमला आधार द्यायला घेऊन जाऊ. दादा, नाव काय तुमचं?
हा.
नाव सांगा. नाव
मधु.
मधू काय? पुढं
मधु.
पूर्ण नाव सांगा.
मधु.
नाव सांगता येत नाही. हा, काय नाव आहे दादा? मधू. मधुकर. आडनाव काय आहे? आडनाव काय? आडनाव हा जेवणे.
जेवणे. जेवणे. हां.
गाव कुठलं?
देव देवणे.
देवनीच.
हां.
गाव कुठलं गाव?
देवत.
हा, यवत.
देवाचं.
दादा गाव कुठलं?
देव.
तर मित्रांनो, एका जास्त माहिती दे नाही, तर रोडला मी आता सध्या एकटाच आहे आणि जास्त ॲग्रेसिव्ह व्हायच्या आधी आश्रमला घेऊन जाऊ आणि त्यांच्या संग राहिलेली चर्चा त्यांच्यासोबत तिथं करू, कारण इथं मी सध्या रेस्क्यू करायला एकटाच आलोय. जास्त बोलायच्या नादात बाबानं ॲग्रेसिव्ह झाला तर काय सांगता येणार नाही. गाडीत बसून आश्रमला घेऊन जाऊ आणि पुढची चर्चा आश्रममध्ये त्यांना स्वच्छ करणं गरजेचं आहे. स्वच्छ करू आणि पुढची चर्चा त्यांच्यासंग आश्रममध्येच करू आपण. बाटली घेऊ नका, देतो मी तुम्हाला. या या इकडं. राहू द्या, घेऊ नका. काय होतंय? बरं, जवळ राहू द्या का. या इकडं इकडे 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 बसा.
बसा व्यवस्थित. हा, आलो मी पलीकडं ना. तर मित्रांनो ॲग्रेसिव्ह काय जर झाले नाही जास्त तर आधार द्यायला त्यांना आपण घेऊन जाऊ. आपलं जे काम आहे त्यानुसार तर गाडीमध्ये बसले असं भाऊ, चला वेळ न घालवता आश्रमला घेऊन जाऊया. तर मित्रांनो आश्रमला चाललोय आपण आणि मधुभाऊ असं गाडीमध्ये बसलेला आहे. मधु नाव सांगितलं त्यांनी किंवा मधुकर. तर आश्रमला चाललोय. रोडवरती जास्त चर्चा करणं मला योग्य वाटलं नाही, कारण रेस्क्यू करायला मी एकटाच होतो. भावाने जरा ॲग्रेसिव्हपणा दाखवला असता किंवा गाडीत गपचूप बसला नसता तर रेस्क्यू हा झालाच नसता. तर एकटा रेस्क्यू करताना आश्रममध्ये गेले की तिथं आपले सहकारी मित्र असतात, ते सपोर्ट करतात. पण रोडच्या कडाला रेस्क्यू करताना सोबत माणूस नसल्यामुळे माझ्या थोडी अपदा होते. पण शेवटी देवाचा आशीर्वाद त्याच्या त्याच्यासाठी त्या चांगल्यासाठी आपण त्याला घेऊन चाललोय, त्यामुळे त्यांना जास्त ॲग्रेसिव्हपणा केला नाही. तर जास्त वेळ न घालवता आश्रमला जाऊ आणि आश्रमला गेल्यानंतर त्यांना स्वच्छता करणं गरजेचं आहे. स्वच्छता करू आणि मग डीपमध्ये त्यांची माहिती घेऊ, कारण एकदा त्यांना आपल्यावर विश्वास पटला की यांच्यापासून आपल्याला धोका नाही, आपली मदतच करतात, तर ते एकदम नॉर्मल राहतील आणि व्यवस्थित नाव पत्ता सगळं सांगतील. तर जाऊ आश्रमला. असं निवांत बसले ते भाऊ, असं हृदयावरती हात आहे फक्त त्यांचा. तर काय विषय होतोय बघू. आश्रमला जाऊ आणि कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ वॉच करा, कारण आज आपल्या आश्रममध्ये एक नवीन सदस्य आलेला आहे. सदस्य बघायला विसरू नका. तर लवकरच आश्रमला पोहोचतोय आपण. आश्रमला पोहोचल्यानंतर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात येईल. तर त्या भाऊनी व्यवस्थित त्यांचं गाव आणि नाव सांगितलं नाही, तर कुणाच्या घरातलं कोण मिसिंग असेल, हरवलं असेल तर त्याची सुद्धा ही माहिती या व्हिडिओच्या मार्फत लागू शकते. भावाचं वय जास्त वाटत नाहीये, तीसच्या आसपासच वय आहे. तर कोणाच्या घरातलं हरवलेलं असेल, मिसिंग असेल तर या व्हिडिओच्या मार्फत त्यांच्या घराचा शोध लागू शकतो. तर कृपया करून व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचे मिसिंग कोण हरवले असं वाटत असेल ओळखीच्यातले, तर त्यांच्यासारखा हा भाऊ मिळता जुळता दिसत असेल तर कृपया करून त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. कारण त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ गेला तर यांना घरी पाठवण्याचा मुख्य उद्देश आहे आपला. रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत हे जगत होता, पण यूट्यूबच्या मार्फत जो यांच्या घराचा शोध लागणार आहे, आधार तर आपण देऊयाच, पण घरचा शोध लागणे हे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो आश्रमला जाऊ आणि पूर्ण माहिती मी यांची तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आश्रमला आलोय, तर आपल्या भाऊला या दादा, या इकडनं या, आश्रममध्ये घेऊया आणि राहिलेली चर्चा स्वच्छ करणं गरजेचं आहे. स्वच्छता झाल्यानंतरच त्यांचा बाकीचा विषय आपल्याला घेता येईल. या इकडं या, या सावकाश या.
या बसा इथं बसा. तर आश्रममध्ये तर येऊन पोचलोय आपण. तर आता ह्या भाऊची स्वच्छता करू आणि त्याच्यानंतरच बाकीची माहिती आपण घेऊया. कारण तुम्ही हा हात दाखवा हात. तर नखं पाहू शकता किती वाढले ती, पायाचे नखं पाहू शकताय आणि कपडे पूर्ण असे घाण आहेत. तर अगोदर स्वच्छता करू, त्याच्यानंतर बाकीचा विषय घेऊया आपण. तर मित्रांनो, दुर्गंध आणि वास केसामध्ये घाण बघा. स्वच्छता करणं का गरजेचं आहे ते तुम्हाला दाखवतो, कारण डोक्यामध्ये वाईट वा हो का आहे का वा झाल्या डोक्यामध्ये. हे कोण आहे काय आहे ही सगळी माहिती आपल्याकडे मिळणार आहे, पण यांची स्वच्छता होणं खूप गरजेचं आहे. त्यांना स्वच्छता केल्यानंतर ते स्वतः सगळी माहिती तोंडानं सांगतील. जर आज नाही सांगितली तर थोड्याफार दिवसानं सांगतील, पण यांची माहिती पूर्ण मी तुम्हाला सांगणार आहे. हो, जाटा तयार व्हायला सुरुवात झाली. जाटा दाढी कटिंग केल्यानंतर ना माणूस वेगळा दिसतो बरं का.
ये है चल मला ये क्या है?
ये तुम्हारा चाचा है?
नहीं नहीं।
नहीं है,
हाँ चाचा, चाचा है, बढ़िया।
चाचा है चाचा. हम्म, बढ़िया है.
<laughs> चाचा <laughs> अच्छा है, अच्छा है।
लागत नाही, भिऊ नका, भिऊ नका.
हम्म।
मशीन आहे, मशीन लागत नसती.
घेतोय मी अगोदर त्यांच्या जवळच्या. तर हे बाटल्या त्यांच्या जवळच्या. तर त्यांचे नख अगोदर काढूया. हो काय नख एकदम भयानक परिस्थिती नख आहे. वर्ष झालं असेल घर सोडून, वर्ष झालं असेल घर सोडून
हम्म? हम्म. जास्त.
जास्त. तर नख काढून झाले ती पायाला बघू, पाय घ्यावर. वाघाचे नख काढायला नीलकट राहणं लागते आता मला. आणा इकडं, नखच निघत नाही ती. ओके, काय काय त्यांच्याकडे बघू आता. चैनी खैनी जो नहीं खाना चाहिए वो सब इनके पास है. कात्रे घे. थांबा थांबा, काय करू नका तुम्ही, माझी मी कट करतो, कारण कपडे कडक झाले ती, कडक निघणार नाही.
हम्म.
भिवू नका, हात काढा तुम्ही, तुम्ही हात काढा. थांबा थांबा एक मिनिट, दुसरे देतो मी तुम्हाला, भिवू नका. थांबा थांबा थांबा, काढा
कैसी है? कैसी?
काढा काढा. किती दिवस झाले कपडे बदलणार हो, किती वास यायला लागलाय. काढा ते पण, ते पण काढा, ती काढा, बनेल काढा, बनेल. अँगल बदलून घ्या, एकदा बघू. पॅन्ट काढा, पॅन्ट काढा, पॅन्ट ही काढा, पॅन्ट. थांबा थांबा थांबा, सोडा सोडा तुम्ही, काढा आता. बसा खुर्चीवर, खुर्चीवर बसा, काढा.
आहे किशन रांगोळी एक रुपया
एक रुपया.
चहा बनवली. हे जा पोरीनो,
Bye bye bye.
देवाचं घ्या दर्शन. तर मित्रांनो, स्वच्छता झाल्यानंतर किती फरक आहे ते तुम्हाला दाखवतोय. देवदर्शन घ्यायला लागले ती, देवदर्शन झालं की तुम्हाला दाखवतो फरक किती स्वच्छता केल्यानंतर त्यांच्यामध्ये दिसतोय. तर मराठी बोलत्यात हा सर्वात मोठा बेनिफिट आपल्यासाठी. तर घरचा शोध लागेल. या थांबा दोन मिनिट उभा राहा इथं. तर मराठी बोलत्यात हा सगळ्यात मोठा बेनिफिट आपल्यासाठी त्यांचा ठरतोय, बरोबर बघा दादा. तर त्यांचं आता रोपडं तुम्हाला दाखवले, आता यांच्याशी डायरेक्ट आपण चर्चा करूया या इकडं. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण स्टँडच्या परिसरात ह्यांना घेतलं होतं त्यावेळेसची अवस्था आणि आत्ताची सध्याची भाऊची अवस्था तुम्ही पाहू शकताय. तर दादा, आता तुमचं नाव सांगायचं मला, सांगा नाव, सांगा की नाव. मधुकर म्हणलेला तुम्ही मगाशी,
मधु
पूर्ण नाव सांगा.
मधुकर.
मधुकर. आडनाव, आडनाव काय आठवण आहे? गाव कुठलं आहे ते तर सांगा.
गाव
तसं
Pandharpur आत कुठं?
तसं Pandharpur आत.
हे गाव Pandharpur आहे मला पण माहीत आहे.
हां,
तुमचं गाव कुठलं ते सांगा.
गाव ते तेच गाव आहे.
कुठलं गाव? तर मित्रांनो, मधुकर एवढंच नाव सांगते. स्टँड पैसे जेव्हा मी पत्ता विचारला तर स्टँड पैसे म्हटला की मी यवतचा आहे, म्हणजे यवतमाळ. तर आता ह्या भावाकडे नाव सांगायला मधुकर आहे, गावाचं नाव यवत सांगितलंय, कधी Pandharpur म्हणते कधी यवत म्हणते, तर जास्त आयडिया आपल्याकडे नाही. पण ह्या भावाच्या चेहऱ्यावरनं तुम्हाला जर वाटत असेल की हा हरवलेला आहे काय आहे, तुम्ही काम काय करत होता? हा, काम काय करत होता तुम्ही पहिलं?
काम क- करायचं काय आता नाही काम.
काय करायचं काम पहिलं? काय करत होता काम तुम्ही?
काम असं देवाचं काम, देवाचं
हम्म काय करत होता? कुठल्या देवाचं काय काम करत होता सांगा मला.
काम करायचं
वडील वडील काय करायचे तुमचे? वडील
काय
वडील काय करत होतं? वडील
काम करायचं काय
काय काम करायचे सांगा मला. हा,
काम काही पण रा हां,
रानातलं. आणि तुम्ही काय काम करत होता?
रानात.
रानातलंच करायचं. गाव कुठलं तुमचं?
आमच्या गावची गावची पण.
हा, तर गाव सांगता येणार, रानातलं काम करायचं एवढंच म्हणते. पण मित्रांनो, वय यांचं तीसच्या आसपासच असणार आहे, तीस चाळीस तीस पस्तीसच्या आतच. तर मनोरुग्ण अवस्थेत आपल्याला सापडले, रोडवर कचऱ्यात बेवारस अवस्थेत मनोरुग्ण अवस्थेत आपलं आयुष्य जगत होते. त्यांना आपण घेऊन आलोय. आपलं सर्वप्रथम काम आहे घरचा शोध घेणे. घरचा शोध नाही लागला किंवा नातेवाईक नाही सापडले तर पोलीस व्हेरिफिकेशन करून कायमस्वरूपी आधार आपल्या आश्रममध्ये देणे. तर घरचा शोध लावायचा एक प्रयत्न आहे. तुमच्या कुठल्या नातेवाईकातलं मित्रपरिवारातलं कोण मिसिंग असेल, हा भाऊ त्यांच्यासारखं मिळतं जुळतं वाटत असेल तर व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत त्यांच्या मित्रांपर्यंत पाठवा, हीच विनंती. आणि आजचा समाजकार्य कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय Maharashtra.